ईद-ए-मिलाद निमित्त जळगाव शहरातील भिलपुरा चौक येथून आज मुस्लिम समाज बांधवांतर्फे यावेळी ईद-ए-मिलाद निमित्त भव्य रॅलीचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. ही रॅली जळगाव शहरातील भिलपुरा चौक, सुभाष चौक, सुभाष चौक मार्गे जळगाव शहरातील पुष्पलता बेंडाळे चौक, नेरीनाका चौक मार्गे जळगाव शहरातील ईदगाह मैदानावर या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी या रॅलीमध्ये मुस्लिम समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता या भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ठिकठिकाणी या रॅलीचे मोठ्या उत्साहात गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या रॅलीप्रसंगी जळगाव पोलीस दलातर्फे देखील या रॅलीचे स्वागत करण्यात आले असून यावेळी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, पोलीस उपअधीक्षक नितीन गणपुरे आदींची यावेळी उपस्थिती होती.